आज आपण अनमोल ॲपमध्ये नवीन गरोदर मातेंची नोंदणी कशी करायची याचा पूर्ण एक डेमो बघणार आहेत. त्यासाठी सगळ्यात आधी डेटा एंट्री या ऑप्शनवरती जाऊन इलिजिबल कपल, सगळ्यात आधी आपल्याला इलिजिबल कपल नोंदवायला लागेल. एलिजिबल कपलमध्ये एलिजिबल कपल रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती जायचं आणि त्याचा जो रजिस्ट्रेशन डेट आहे एलिजिबल कपलची, ती डेट सुरुवातीला भरायची आहे. तर या ठिकाणी मी एलिजिबल कपलची रजिस्ट्रेशन डेट भरत आहे. त्यानंतर खाली serial number of eligible couple in R C H register, म्हणजे एलिजिबल कपलचं जे सिरियल नंबर आहे आर सी एचचं, तो सिरियल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नेम ऑफ वुमन, म्हणजे त्या गरोदर मातेचं पूर्ण नाव या ठिकाणी भरायचं आहे. या ठिकाणी मी त्या गरोदर मातेचं पूर्ण नाव भरत आहे. तिचं पूर्ण नाव टाकून झाल्यावर डेट ऑफ बर्थ हे ऑप्शन आपल्याला खाली दिसत आहे, तर तिची जन्मतारीख टाकत आहे. या ठिकाणी सुरुवातीला वर्ष निवडून त्यानंतर महिना निवडायचा आणि मग तारीख निवडायची. मी वर्ष घेतलेलं आहे, आता महिना घेऊन फेब्रुवारी, आता तारीख निवडत आहे. या ठिकाणी डेट ऑफ बर्थ आपली टाकून झालेली आहे. तिचं जे करंट चालू वय आहे ते तिथे ॲटोमॅटिक येऊन जाईल. नंतर तिच्या लग्नाच्या वेळेस एज ॲट मॅरेज, म्हणजे लग्नाच्या वेळेस तिचं किती वय होतं ते टाकायचं. त्या ठिकाणी मी टाकलेलं आहे. आणि बँक अकाउंट डिटेल्स या ठिकाणी नो या ऑप्शनवरती मी क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी वरच्या बाजूला आशाचं एक ऑप्शन तुम्हाला दिसेल. यामध्ये आपल्या सर्व आशांची नावं दिसतील. या ठिकाणी ती गरोदर माता ज्या आशाच्या भागात आहे त्या आशाचं नाव या ठिकाणी आपण निवडायचं. त्यानंतर आपण खाली कंटिन्यूच्या बटनवरती क्लिक करून आपण पुढच्या पेजवरती जाऊ. या ठिकाणी नेम ऑफ हजबंड, म्हणजे त्या गरोदर मातेच्या पतीचं नाव या ठिकाणी पूर्ण टाकायचं आहे. या ठिकाणी मी तिच्या पतीचं नाव या ठिकाणी टाकत आहे. ते टाकून झाल्यानंतर खाली त्या पतीचं करंट वय, म्हणजे चालू वय त्या पतीचं या ठिकाणी आपण टाकणार आहोत. त्या ठिकाणी त्या तिच्या पतीचं चालू वय टाकून घ्यायचं. त्या पतीचं चालू वय पंचवीस वर्ष या ठिकाणी मी टाकत आहे. त्यानंतर एज ॲट मॅरेज म्हणजे लग्नाच्या वेळेस त्याचं वय ॲटोमॅटिक येऊन जाईल. या ठिकाणी खाली आपल्याला ॲड्रेस म्हणजे तिचा रहिवासी पत्ता या ठिकाणी आपण टाकायचा आहे. रहिवासी पत्ता टाकून झाल्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो मोबाईल नंबर कोणाचा, त्या मै स्वतः महिलेचा असेल, तिच्या पतीचा असेल किंवा त्यांच्या घरातील इतर व्यक्तींचा आहे, जे काही ऑप्शन असेल ते निवडून आपण खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी मी तिचा मोबाईल नंबर देखील टाकत आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली रिलिजन म्हणजे धर्म या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी मी धर्म निवडत आहे हिंदू. धर्म टाकून झाल्यानंतर खाली कास्ट कास्ट टाकायचे आहे. एस टी असल्यामुळे मी एस टी टाकतो. त्यानंतर पी व्ही टी जी म्हणजे अतिशय दुर्गम भाग जर असेल तर यस, नसेल तर नो. तर मी नो निवडून खाली इकॉनॉमिक स्टॅटस म्हणजे A P L, B P L जे काही असेल किंवा माहीत नसेल तर don't know, me don't know निवडत आहे. त्यानंतर सर्वात खाली इनफर्टाईल स्टॅटस यामध्ये नो ऑप्शन निवडून सेव्ह बटनवरती क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड सेव्ह होईल. या ठिकाणी आतापर्यंत आपण जे बघितलं ते एलिजिबल कपलचं रजिस्ट्रेशन आणि हे रजिस्ट्रेशन आपण पूर्ण केलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला ए एन सीची नोंदणी करायची आहे, त्यामुळे या एलिजिबल कपलची ट्रॅकिंगमध्ये जाऊन आपल्याला ए एन सीची नोंदणी करावी लागेल. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जे दोन नंबरचं ऑप्शन दिसत आहे एलिजिबल कपल ट्रॅकिंग, या ऑप्शनवरती आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी सुरुवातीलाच आपण जे नोंदलेलं कपल आहे त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्या नावावरती क्लिक करून खाली स्किप ऑप्शनवरती क्लिक करायचं. नंतर आपल्याला पुढच्या पेजवरती डेट ऑफ व्हिजिट म्हणजे ए एन सी मातेला दिलेली आपण भेट, त्या भेटीची तारीख या ठिकाणी टाकायची. त्यानंतर खाली वुमन is pregnant यामध्ये येस ऑप्शन निवडायचं आणि is pregnancy test done या ठिकाणी पण येस ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर प्रेग्नन्सी टेस्ट रिझल्ट पॉझिटिव्ह या ऑप्शनवरती क्लिक करून कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं. कंटिन्यू केल्यानंतर हे रेकॉर्ड येथे ठे सेव्ह झालेला आपल्याला मेसेज दिसेल. त्यानंतर ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती जाऊ आणि पुढच्या पेजवरती डेट ऑफ रजिस्ट्रेशन म्हणजे त्या ए एन सी मातेची रजिस्टर केलेली आपण डेट या ठिकाणी टाकणार आहोत. या ठिकाणी मी रजिस्ट्रेशन डेट टाकत आहे. त्यानंतर खाली serial number of R C H register म्हणजे त्या प्रेग्नेंट वुमनचा, गरोदर मातेचा आर सी एच रजिस्टरमधील आपण सिरियल नंबर या ठिकाणी टाकत आहोत. या ठिकाणी मी सिरियल नंबर टाकत आहे. सिरियल नंबर टाकल्यानंतर सर्वात खाली आपल्याला जी एस वाय बेनिफिशरीचं ऑप्शन दिसेल. या ठिकाणी जी एस वायचा लाभ घेणार असेल तर यस, नसेल तर नोवरती क्लिक करून आपण कंटिन्यू ब बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण पुढच्या पेजवरती जाऊ. या ठिकाणी सुरुवातीला एल एम पी डेट म्हणजे शेवटच्या मासिक पाळीची तारीख या ठिकाणी टाकायची आहे. त्या गरोदर महिलेची मी शेवटची मासिक पाळीची जी तारीख आहे ती या ठिकाणी टाकत आहे. ही तारीख टाकून झाल्यानंतर त्यानंतर खाली त्या महिलेची पास्ट हिस्ट्री, ब्लड ग्रुप किंवा तिची प्रेग्नन्सी पहिलीच आहे का ही माहिती भरायची. नंतर खाली तिची अंदाजित डिलिव्हरी करणार असलेला दवाखान्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, म्हणजे लोकेशन आपण त्या ठिकाणी टाकू. आपण प्रायव्हेट दवाखान्याचं सुद्धा नाव या ठिकाणी टाकू शकतो. त्यानंतर तिची एच आय व्ही टेस्ट झालेली असेल तर ते पण त्या ठिकाणी भरायचं आहे. आणि खाली H B S A G test या ठिकाणी झालेली असेल तर यस, नसेल तर नो. त्यानंतर खाली weight at the time of registration म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन करत असताना तिचं जे वजन होतं ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड सेव्ह होईल आणि आपण पुढच्या पेजवरती जाऊ. आता हे पेज जे आहे ते आहे आपण ज्या काही गरोदर मातेच्या चार भेटी भरतो ते पेज. सर्वात सुरुवातीला जे काही आपलं लोकेशन असेल भेटीचं ते लोकेशन निवडून त्यानंतर A N C visit date म्हणजे आपण ज्या दिवशी व्हिजिट दिली ती तारीख या ठिकाणी निवडायची. ती तारीख निवडून झाल्यानंतर त्या महिलेला आपण भेट दिल्या दिलेल्या दिवशी त्या महिलेचे जे काही वजन होतं ते वजन या ठिकाणी वेट या ऑप्शनमध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी मी वजन टाकत आहे. त्यानंतर खालती त्या महिलेचं बी पी म्हणजे ब्लड प्रेशर जे काही होतं त्या महिलेचं त्या दिवशी ते ब्लड प्रेशर या ठिकाणी आपण टाकायचं. ब्लड प्रेशर टाकून झाल्यानंतर खाली आपल्याला H B of pregnant woman या ठिकाणी त्या महिलेची जे काही आपण एच बी करतो तो आलेला एच बी या ठिकाणी टाकायचा आहे. मी या ठिकाणी एच बी टाकत आहे. एच बी टाकून झाल्यानंतर urine test, blood sugar test ह्या जर झालेल्या असतील तर त्या ठिकाणी भरायच्या. त्यानंतर खाली टी डी टी डीचा जो काही डोस दिलेला आहे त्या डोसची तारीख या ठिकाणी टाकायची. त्यानंतर फोलिक ॲसिड किंवा I F A आपण ज्या गोळ्या त्यांना देतो त्या गोळ्यांची संख्या या ठिकाणी टाकायची. त्यानंतर जर काही हाय रिस्क फॅक्टर असेल तर यस निवडून तो फॅक्टर त्या ठिकाणी मेन्शन करायचा. हाय रिस्क माता नसल्यामुळे मी नो ऑप्शनवरती क्लिक करून खाली सेव्ह बटनवरती क्लिक केल्यानंतर ते रेकॉर्ड सेव्ह झालेलं आहे. आता या ठिकाणी आपली जे गरोदर मातेचं रजिस्ट्रेशन होतं ते सक्सेसफुली कंप्लीट झालेलं आहे. हे झालेलं रजिस्ट्रेशन पाहण्यासाठी आपण बॅक येऊन प्रेग्नंट वुमन या ऑप्शनवरती जाऊन दोन नंबरचं option A N C details या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यात सुरुवातीलाच त्या महिलेचं नाव दिसेल. त्या महिलेच्या नावावरती क्लिक केल्यानंतर स्किप ऑप्शन निवडून या ठिकाणी आपण जी काही भरलेली माहिती आहे या ठिकाणी तुम्हाला खाली दिसेल. या ठिकाणी तिची पहिली भेट आपल्याला खाली दिसत आहे. या प्रकारे आपण सक्सेसफुली एका गरोदर मातेचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अनमोल ॲपचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.